हॅलो, नमस्कार. मी सत्यनारायण रामदास सारडा, सारडा मोटर्स, Pune, कात्रज कोंढवा रोड, गोकुळनगर चौक, राधाकृष्ण शाळेच्या शेजारी. आमच्याकडे संपूर्ण कमर्शियल, प्रायव्हेट, परमिट, मोटरसायकल, जी काय तुम्हाला गाड्या पाहिजे असतील त्या सगळ्या गाड्या आमच्याकडे भेटतील.
ही गाडी आहे mahindra bolero pickup.
ही दोन हजार बावीसची गाडी आहे, बारा हजार चाललेली आहे फक्त. वन पॉईंट सेवन गाडी आहे, पॅक बॉडी आहे.
carry गाडी आहे, C N G petrol मधली गाडी आहे आणि एम एच बारा पासिंग म्हणजे Pune पासिंगची गाडी आहे.
ही दोन हजार तेवीस ची गाडी आहे, फक्त तेवीस हजार चाललेली आहे, रनिंग फक्त तेवीस हजार आहे. पेट्रोल सीएनजी मध्ये गाडी आहे, एम एच बारा मध्ये आहे, गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे.
तर ही गाडी आहे ashok leylandची दोस्त.
ही दोन हजार चोवीस ची गाडी आहे, चार बोल्टी आहे, वीस हजार रनिंग झालेलं आहे फक्त. गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे, दोस्त प्लस आहे.
आणि गा- गाडी एम एच तेरा मध्ये, एम एच ते सोलापूर पासिंगची गाडी आहे.
हा, एम एच तेरा मध्ये सोलापूर पासिंग आहे.
तर गाडी आहे मारुतीची carry.
ही दोन हजार तेवीस ची गाडी आहे, एकोणतीस हजार रनिंग झालेलं आहे, एम एच तेरा मध्ये गाडी आहे, गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे, पेट्रोल सीएनजी.
तर तर आता आपल्या समोर गाडी आहे maruti suzukiची सुपर carry सीएनजी मध्ये आहे, पेट्रोल सीएनजी मध्ये.
ही दोन हजार तेवीस ची गाडी आहे, एकोणतीस हजार चाललेली. गाडीची बॉडी पॅक बॉडी गाडी आहे, गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे, फर्स्ट ओनर आहे.
तर आता ही गाडी आहे maruti suzukiची carry सीएनजी पेट्रोल मधली गाडी आहे.
ही दोन हजार बावीस ची गाडी आहे, एकवीस हजार किलोमीटर चालली, फर्स्ट ओनर आहे. गाडीचे पेपर सगळे ओके आहे आणि गाडीची बॉडी पॅक बॉडी मध्ये गाडी आहे, गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे. या गाडीची पॅक बॉडी आहे, आतून एकदम गाडी कंडिशन मध्ये आहे, बॉडी एकदम टाईट मध्ये आहे.
आता हा आहे एम एच झिरो चार म्हणजे ठाणे पासिंगचा हा एक टँकर आहे.
हे दोन हजार अठराचा टँकर आहे, फर्स्ट ओनर आहे, पेपर सगळे चालू आहेत. गाडीला टँकर नवीन बसवलेला आहे, टँकरला तीन कप्पे आहेत आणि दहा हजार लिटरचा टँकर आहे, पेपर सगळे ओके आहेत.
हा नऊशे एकोणतीस D I V S T आहे, अठ्ठावीस एच पी मध्ये ट्रॅक्टर आहे हा. एम एच तेरा मध्ये आहे, दोन हजार तेवीसचा ट्रॅक्टर आहे हा. शेतीमध्ये, फळबागामध्ये किंवा आपल्या ऊसामध्ये, फळबागामध्ये याचा वापर होतो. फोर बाय फोर आहे हा. दोन हजार चोवीस ची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे गाडी, वन पॉईंट थ्री आहे. गाडी चालली दहा हजार सहाशे नव्वद किलोमीटर, एकदम गुड कंडिशन, नव्यासारखीच गाडी आहे, एकदम नवी म्हणलं तरी चालेल.
तर आता आपण बघतोय mahindra pickup आहे एम एच बारा पासिंग मध्ये.
ही दोन हजार पंधराची गाडी आहे, पॉवर स्टीअरिंग मध्ये गाडी आहे आणि साधी गाडी आहे. या गाडीला चारही टायर नवीन आहेत, गाडी एकदम गुड कंडिशन मध्ये आहे, एक नंबर गाडी आहे. गाडीमध्ये कोणत्याही रुपयाचं काम नाहीये, गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे. नव्वद टक्के लोन करून देऊ या गाडीवर आपण. ही दोन हजार चोवीस ची गाडी आहे, दहा फूट हौदा आहे, गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे. ही
गाडी एम एच बारा पासिंग मध्ये तुम्ही बघू शकता.
ही दोन हजार बावीस ची गाडी आहे, पेपर सगळे ओके आहे, वन पॉईंट थ्री आहे.
ही सुद्धा एम एच बारा पासिंग.
ही दोन हजार तेवीस ची गाडी आहे, दहा फूट हौदा आहे, शहात्तर हजार रनिंग झालेलं आहे. ही दोन हजार तेवीस ची गाडी आहे, ही सुद्धा गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे, वन पॉईंट सेवन आहे.
ही दोन हजार तेवीस ची गाडी आहे. पेपर सगळे ओके आहेत. अठरा हजार फक्त चाललेली आहे. ही दोन हजार चोवीस ची गाडी आहे. आठ हजार चाललेली आहे फक्त गाडी. ओरिजिनल गाडी आहे, पॅक बॉडी आहे.
हे दोन हजार चोवीस ची गाडी आहे, Mahindra Bolero pickup one point three. गाडीचे किलोमीटर झाले सत्तेचाळीस हजार. गाडीचे पेपर आहे ओके आणि गाडीला तुम्हाला लोन करून मिळेल. ही गाडी आहे दोन हजार तेवीस ची गाडी आहे. गाडीचे पेपर ओके आहे. बावन्न हजार किलोमीटर चालली आहे. टाटा इंट्रा थर्टी गाडी आहे. गाडीवर तुम्हाला लोन करून मिळेल. दोन हजार तेवीस ची गाडी, महिंद्रा बोलेरो पिकअप, गाडी चालली अडुसष्ट हजार.
गाडीचं
गाडीचे पेपर ओके आहे. वन पॉईंट थ्री आहे. गाडी एकदम फुल कंडिशन मध्ये आहे. टाटा एस आहे गाडी, एस टी आहे. दोन हजार सतराची गाडी आहे. गाडीचे सर्व पेपर ओके आहे. गाडीवर तुम्हाला लोन करून भेटून जाईल. दोन हजार अठराची गाडी एक्सल आहे. टाटा एस आहे. गाडी फुल कंडिशन मध्ये आहे. गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे.
आता ही गाडी आहे महिंद्रा जितो, दोन हजार तेवीस ची गाडी आहे. गाडी आहे एम एच बारा पासिंग मध्ये, म्हणजे Pune पासिंग मधली गाडी आहे. गाडीचं मॉडेल जे आहे ते स्ट्रॉंग आहे. गाडी आहे अशोक लेलँडची दोस्त, I four L S model आहे. गाडी आहे एम एच झिरो थ्री passing मध्ये, म्हणजे मुंबई पासिंग मधली गाडी आहे. गाडी दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे आणि गाडी फक्त पंधरा हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशन मध्ये आहे. गाडी आहे महिंद्राची carry, cng मध्ये गाडी आहे, cng पेट्रोल. गाडी एम एच पंचवीस पासिंग मध्ये आहे. गाडी दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे. गाडी चाललेली आहे फक्त एकोणपन्नास हजार किलोमीटर. गाडी आहे ashok leyland दोस्त. गाडी आहे एम एच चौदा पासिंग मध्ये. गाडी दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे आणि फक्त एकतीस हजार किलोमीटर आतापर्यंत ही गाडी चाललेली आहे. गाडी तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशन मध्ये आहे. गाडी आहे Mahindra Bolero pickup extra strong one point three A C गाडी आहे. गाडी एम एच बारा पासिंग मध्ये आहे. गाडीचं मॅन्युफॅक्चरिंग इयर जे आहे ते दोन हजार चोवीस आहे आणि गाडी फक्त साडेतीन हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीची कंडिशन जर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली तर एकदम मस्त गाडी आहे. गाडी आहे टाटाची इंट्रा व्ही ट्वेंटी मॉडेलमध्ये. गाडी एम एच बारा पासिंग मध्ये आहे. गाडी दोन हजार तेवीसचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. गाडी तेहतीस हजार फक्त किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची कंडिशन जी आहे ती तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे. गाडी आहे महिंद्रा बोलेरो कॅम्पर गोल्ड. गाडी एम एच बारा पासिंग मध्ये आहे. गाडी आहे दोन हजार चौदाचं मॉडेल आणि गाडी जर तुम्ही नीट बघितली व्हिडिओमध्ये तर एकदम चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे. गाडी आहे अशोक लेलँडची दोस्त. गाडी एम एच चौदा पासिंग मध्ये आहे. गाडी दोन हजार तेवीस ची आहे आणि फक्त सत्तावीस हजार किलोमीटर गाडीचे रनिंग झालेलं आहे. गाडीची कंडिशन जी आहे ती एकदम चांगल्या कंडिशन मध्ये गाडी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये बघायला मिळते. आहे महिंद्राची Bolero pickup one point seven T. गाडी एम एच झिरो चार म्हणजे मुंबई पासिंगची गाडी आहे.
गाडी दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे आणि एकदम उत्तम कंडिशन मधली गाडी आहे. गाडी आहे टाटाची एस, एम एच बारा पासिंग मध्ये आहे. गाडीचं मॉडेल जे आहे ते दोन हजार सतराचं आहे. गाडी एकोणसत्तर हजार किलोमीटर चाललेली आहे आणि गाडी जर तुम्ही नीट बघितली तर एकदम उत्तम कंडिशन मध्ये गाडी आहे. आता ही गाडी आपण बघतोय टाटाची चारशे सात.
ही दोन हजार सतराची गाडी आहे. पेपर सगळे ओके आहेत. गाडी एकदम गुड कंडिशन मध्ये, टायर बिअर एकदम कंडिशन मध्ये आहे. गाडी चांगली आहे, बॉडी लाईन बी चांगली आहे. गाडीमध्ये कोणत्याही रुपयाचं काम सुद्धा नाहीये. गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे. ही दोन हजार तेवीस ची गाडी आहे. पेपर सगळे ओके आहेत. रनिंग हिचं फक्त चौदा हजार झालेलं आहे. गाड्या एकदम कंडिशन मध्ये आहेत. कमीत कमी आठ नऊ जितो आहेत. सगळ्या डिझेल मध्ये आहेत. दोन हजार एकवीस ची आहे, दोन हजार तेवीस ची आहे, दोन हजार एकवीस ची आहे, परत दोन हजार तेवीस च्या अशा पाच सहा सात गाड्या आहेत.
तर तुम्ही बघू शकता.
कोणाला पाहिजे असतील तर गाड्या व्यवस्थित रेटमध्ये देऊ. गाड्या पॅक बॉडी मध्ये आहेत. ही दोन हजार वीस ची गाडी आहे. पेट्रोल cng मध्ये आहे. फर्स्ट ओनर आहे. गाडी चांगली कंडिशन मध्ये आहे. पेपर सगळे ओके आहेत. ही दोन हजार बावीस चा अल्फा आहे. फर्स्ट ओनर आहे. डिझेल मध्ये गाडी आहे. आणि हे रिक्षा आहेत. दोन हजार तेवीस ची गाडी आहे आणि ही दोन हजार बावीस ची गाडी आहे. फर्स्ट ओनर आहे. दोन रिक्षा आहेत. ही दोन हजार अकरा ची गाडी आहे. थर्ड ओनर आहे. गाडी पेट्रोल मध्ये आहे. गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर सगळे चालू आहेत.
तर इथे बघू शकता तुम्ही, एम एच बारा पासिंग मधली स्विफ्ट डिझायर आहे आणि आणखीन एक स्विफ्ट डिझायर आहे यांच्याकडे जी परमिट मध्ये आहे, येल्लो नंबर प्लेट मध्ये.
ही दोन हजार सोळाची
तर ही गाडी आहे दोन हजार सोळाची, ही डिझेल मधली आहे आणि ही आहे पेट्रोल मधली, ही डिझेल मधली गाडी.
डिझेल मध्ये दोन हजार सोळाची गाडी. ही परमिट गाडी आहे.
तर आता ही गाडी आहे टाटाची एस.
ही दोन हजार चौदाची टाटा एस एस टी गाडी आहे. डिझेल मध्ये गाडी आहे. एम एच बारा. गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे. पॅक बॉडी मध्ये गाडी आहे.
तर ही गाडी स्विफ्ट आहे
ही गाडी दोन हजार दहाची आहे. सेकंड ओनर आहे. रनिंग अठ्ठ्याण्णव हजार झालेला आहे. गाडी एकदम कडक मध्ये आहे.
आणि
गाडीमध्ये कोणतंही काम नाही. गाडी घ्यायची आणि चालवायची. प्युअर पेट्रोल मध्ये आहे.
तुम्ही बघू शकता. तर आता ही गाडी आहे टाटाची एस.
ही गाडी दोन हजार नऊ ची गाडी आहे. पेपर सगळे ओके आहेत.
हम्म हम्म
ओनर फर्स्ट आहे. गाडी डिझेल मध्ये आहे.
हम्म.
गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे.
तुम्ही बघू शकता यांच्याकडे भरपूर सारा पिकअप गाड्यांचा स्टॉक आहे आणि इतरही बऱ्याच गाड्या आहेत. आणि या सगळ्या गाड्यांचे तुम्हाला जर डिटेल्स जाणून घ्यायचे असतील किंवा किंमत जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करू शकता. या गाड्यांचे डिटेल्स तुम्ही मिळवू शकता. तर या सगळ्या गाड्यांवरती आपल्याला लोन करून भेटेल.
हो, लोन करून भेटल. गाड्यांची काही अडचण नाही. गाडी एक नंबर आहे. गाड्या ऑन ऍक्शन गाड्या नाही आहेत. गाड्या एकदम ओरिजिनल गाड्या आहेत.
तर यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या नॉन ऍक्सिडेंटल आहेत आणि लेटेस्ट मॅन्युफॅक्चरिंग इयरच्या आहेत आणि या सगळ्या गाड्यांवरती आपल्याला लोन करून मिळणार आहे आणि या गाड्यांवरती कोणतंही लोन नाहीये.
कोणचंही लोन नाही.
सगळे सगळ्या गाड्या क्लिअर आहेत. पेपर सध्या सुद्धा सगळ्या गाड्यांचे ओके आहेत, त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही आणि लोन सुद्धा तुम्हाला हे सगळे करून देऊ शकतात.
ओके ओके ओके.
आणि तू एखाद्या कस्टमरला जर स्पेसिफिक एखादी दुसरी गाडी हवी असेल तर ती सुद्धा तुम्ही अवेलेबल करू, किंवा एखाद्या कस्टमरला त्याची जुनी गाडी देऊन नवीन गाडी घ्यायची असेल तर
ती सुद्धा अवेलेबल करून देऊ आपण. हो, ती सुद्धा आपण गाडी परचेस करतो आणि त्याला आपली नवीन गाडी देतो.
तर ह्या सगळ्या सुविधा यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि यांच्याकडचे जे व्यवहार आहेत ते एकदम पारदर्शक व्यवहार आहेत आणि आजपर्यंत साधारण हे बरेच वर्ष या बिझनेसमध्ये आहेत, त्यामुळे कोणतीही काळजी करायचं कारण नाही. तो आपल्या ऑफिसचा पत्ता काय आहे?
कात्रज कोंढवा रोड, गोकुळनगर चौक, राधाकृष्ण शाळेच्या शेजारी, Pune.
Pune. तर तुम्हाला या सगळ्या गाड्या बघायच्या असतील तर कात्रज कोंढवा रोडवरती तर तिथे गोकुळनगर चौक आहे, त्या चौकामध्ये त्यांचं ऑफिस आहे. तर तुम्ही इथे कधीही येऊ शकता. सगळे दिवस हे ऑफिस चालू असतं. सकाळी नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत इथे तुम्हाला नेहमीच हे अवेलेबल असतील.